स्मशानभूमीत एका महिलेवर अंत्यसंस्कार केले जात होते. तिचा पती जोराजोरात रडत होता. पण अचानक जिच्यावर अंत्यसंस्कार सुरू होते ती महिला समोरून चालत आली. हे पाहून गावातले लोक प्रचंड घाबरले. ज्या महिलेला जाळलं जात होतं तीच महिला समोरून चालत येत होती. लोकांचे भीतीनं हात थरथर कापू लागले. मग जर ही महिला जिवंत आहे, मग चितेवर कोण जळत आहे आणि याच्या मागचं रहस्य नेमकं काय आहे? हा प्रश्न गावकऱ्यांना पडला आणि ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली. ती महिला चालत आली आणि तिने स्मशानभूमीत जे केलं ते पाहून गावकरी पळू लागले. मग कोण होती ती महिला जिच्यावर अंत्यसंस्कार केले आणि जी महिला समोरून चालत आली तिच्या मागे नेमकं काय रहस्य दडलं होतं? चला जाणून घेऊया संपूर्ण सवि सविस्तर रिपोर्ट. ही घटना घडली जयसिंगपूर गावात. महिलेच्या चितेला अग्निडाग दिला, पण तीच महिला समोरून स्मशानभूमीत चालत आली. हे प्रकरण इतकं व्हायरल झालंय की संपूर्ण देशामध्ये याची चर्चा सुरू झाली. याच्या मागचं रहस्य समजून घेण्यासाठी आपल्याला दहा दिवस मागे जावं लागेल. साधारण दहा दिवसापूर्वी त्या महिलेचा पती विजय कुमार, एक साधा व्यक्ती जो कापडाच्या दुकानात काम करत असायचा, त्याची पत्नी सुनीता आणि विजय ह्या दोघांचा संसार व्यवस्थित चालू होता. लग्नाला दहा वर्ष झालेले होते. छोटी मोठी भांडणं व्हायची, पण संसार सुखाने चालू होता. पण दहा दिवसापूर्वी या प्रकरणाचा पहिला अध्याय घडला, ज्यावेळेस सुनीता विजयची पत्नी अचानक बेपत्ता झाली. विजय कुमारला वाटलं ती कुठेतरी गेली असेल. विजय कुमारने तिला फोन लावला, पण तिचा फोन लागत नव्हता. त्याने शेजारणीकडे चौकशी केली, त्याच्या मैत्रिणीकडे चौकशी केली, सगळीकडे शोध घेतला, पण ती कुठे सापडली नाही. निराशेने खचला. दोन दिवसानंतर त्याने जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. विजय कुमारसाठी प्रत्येक दिवस आता युगासारखा होता. त्याचे डोळे कोरडे पडले होते. तो आतून पूर्णपणे तुटला होता. दहा वर्षाचा संसार, पण सुनीता अचानक अशी कुठे निघून गेली, तीही काही न सांगता. तिला काही झालं तर नाही ना? तिच्याबरोबर काही वाईट घटना तर घडेल नसेल ना? असे एक ना अनेक विचार विजयच्या मनात येत होते. त्यांनी नातेवाईकही त्या ठिकाणी घरी बोलवले, त्यांच्याकडे विचारपूस केली. पोलीसही सुनीताचा शोध घेत होते आणि या रहस्याचा आता दुसरा अध्याय सुरू होणार होता. पोलिसांनी शोध घेतला, पण त्यांना काही यश मिळत नव्हते. दहा दिवसांनी विजय कुमारला पोलिसांकडून एक फोन आला. तो फोन ऐकता क्षणी विजयच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसांनी जे विजयला सांगितलं ते या रहस्याचा महत्वाचा भाग होते. ते म्हणाले, विजय कुमार, मिरज तालुक्यातील निलजी बामणे येथील नदीपात्रात आम्हाला एका अज्ञात महिलेचा कुजलेला मृतदेह सापडला आहे. तुम्ही पोलीस ठाण्यात येऊन ओळख पटवा. सगळ्यांना वाटलं की एक मृतदेह सापडला आहे, तो त्याच्या पत्नीचा आहे की काय हे तपास करण्यासाठी विजयला बोलवलं होतं. पण विजयला माहिती नव्हतं की या रहस्याचा तिसऱ्या अध्यायामध्ये काय लिहून ठेवलेलं आहे, ज्यामुळेच हे प्रकरण प्रचंड व्हायरल होत आहे. पोलिसांनी विजय कुमारला बोलवलं. विजय कुमारला घटनास्थळी त्या ठिकाणी दाखल केलं आणि तो तिथे पोलीस ठाण्यामध्ये त्याला बसवलं आणि त्याला बसवल्यानंतर त्याला माहिती सांगायला सुरुवात केली. पण तो शेवटपर्यंत म्हणत होता की ती माझी सुनीता असू शकत नाही. त्याचे त्याला शेवटी पोलिसांनी कसं तरी समजवलं आणि ते म्हणाले, नाही, तुला शवाची जी आहे ओळख करावीच लागेल. आता या रहस्याचा तिसरा अध्याय इथून सुरू होणार होता, कारण की हे प्रकरण फार वेगळं होतं. एखादी मेलेली महिला जेव्हा समोरून चालत येते आणि ती पुन्हा गायब होते, हे प्रकरण देशाच्या इतिहासात पहिल्यांदा घडलं होतं. विजय पोलीस ठाण्यात पोहोचला. त्याला मृतदेह दाखवण्यात आला. तो मृतदेह इतका विद्रूप झाला होता की त्याचा चेहरा ओळखणं जवळपास अशक्य होतं. पण पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला सांगितलं, विजय कुमार, मृतदेहाच्या अंगावरील साडी तुम्ही दिलेल्या वर्णनाशी जुळत आहेत. आता विजय कुमारने साडीचं वर्णन दिलं होतं, तिच्या पत्नीची हाईट वगैरे सगळ्या गोष्टी त्याने तक्रार करताना दिलेल्या होत्या. मग ते वर्णन जसं तसं मॅच होत होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्याच्या पायाखालची जमीन सरकायला लागली होती, त्याला भीती वाटायला लागली होती. पण तरी तो म्हणत होता की जी साडी मी दिलेली आहे अशा साड्या मार्केटमध्ये असंख्य असू शकतात, मग ती माझीच पत्नी कशी असू शकेल? पण पोलिसांनी त्याला अजून मेंदूवर जोर द्यायला लावला. ते म्हटले की आता जे शरीर हिचं कुजलेलं नाहीये, जे जो भाग बाकी आहे तिथे काही महत्त्वाच्या खुणा बघ. तर त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की ती जी मृत व्यक्ती होती तर त्या मृत महिलेच्या गालावर लहानसा तीळ होता. विजय कुमारनं साडी पाहिली, ती साडी सुनीताला वाढदिवसाला त्यानं भेट दिली होती. पण बाजारात अशा अनेक साड्या मिळतात, त्यामुळे त्याच्या मनात संशय होता. पण त्याने जेव्हा मृतदेहाच्या गालावरील तीळ पाहिला तेव्हा त्याला धक्का बसला. सुनीताच्या गालावरील त्या जागी असाच तीळ होता. त्याच्या मनातील सर्व संशय एका क्षणात नाहीसे झाले. पोलिसांना त्यांनी सांगितलं की हो, ही माझीच पत्नी आहे. पण त्याला माहिती नव्हतं की या रहस्याच्या चौथ्या अध्यायामध्ये काय दडलेलं आहे. कारण की इथून पुढे खरी घटना सुरू होणार होती. कारण की ती महिला ज्यावेळेस चालत आली तर त्यामागे मोठं रहस्य दडलेलं होतं. चौथा अध्याय या रहस्याचा चालू झाला. या अंत्यसंस्काराच्या दोन दिवस आधी विजय कुमारला मृतदेह पोलिसांकडून ताब्यात देण्यात आला. त्याच्या घरामध्ये दुःखाचं वातावरण पसरलं. मित्र, नातेवाईक, शेजारी पाजारी सगळे सांत्वनासाठी येत होते. मंगळवारी रात्री उदगावच्या वैकुंठधाम स्मशानभूमीत सुनीताच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. विजय कुमारने जड अंतःकरणाने अग्नी दिला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच अस्थी गोळा केल्या आणि त्या नदीमध्ये विसर्जित देखील केल्या. आता त्याला वाटलं होतं की सुनीताचा शेवट झाला, पण या रहस्याचा पाचवा अध्यायामध्ये काय असणार होतं हे त्याला माहिती नव्हतं. विजय कुमार घरी परतल्यानंतर सांत्वनासाठी येणाऱ्या लोकांची गर्दी वाढू लागली. घर शांत होते, पण ही शांतता वादळापूर्वीची होती. याची कोणालाच कंप कल्पना नव्हती. खरं दुःखाचं वातावरण आणि जो या रहस्याचा पाचवा अध्याय होता तो निर्णायक अध्याय आता सुरू होणार होता. ज्यावेळेस तो बसला होता, एकांती बसला होता, लोकांची गर्दी होती, लोक रडत होते, तो त्या ठिकाणी दुःखी झालेला होता. पण अचानक दारात एक सावली दिसली आणि ती व्यक्ती उभी राहिली. ती व्यक्ती होती सुनीता. विजय कुमार आणि इतर नातेवाईकांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. त्यांनी नुकतेच जिच्यावर अंत्यसंस्कार केले ती सुनीता त्यांच्यासमोर उभी होती. तिने गोंधळून विचारलं, तुम्ही इथे काय करत आहात आणि इतके दुःखी का आहात? विजय कुमारला आधी त्याच्या डोळ्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी शेजारच्यांना विचारले की तुम्हाला दिसत आहे का? तर सगळे घाबरलेले होते, भेदरलेले होते. तिला पाहून काही जण उठून निघून देखील जायचा विचार करत होते. आणि याचाच अर्थ असा होता की ती महिला सगळ्यांना दिसत होती. आता जर ती भूत म्हणावं तर ती सगळ्यांना दिसली नसती आणि जर एकदम ओरिजिनल व्यक्ती आहे तर ती सगळ्यांना दिसत होती. आता विजयच्या मनात काहूर उडालं होतं. आता हे नेमकं काय आहे? हे सुनीताचं भूत आहे की खरोखर सुनीता आहे? त्याने डोळे चोळले, पण ती तिथेच उभी होती. तो ओरडला, सुनीता तू जिवंत आहेस. आता सुनीता हा प्रश्न ऐकून ती गोंधळली. ती म्हणाली, विजयकुमार काय झालंय? मी तर इथेच होते. विजयकुमारने तिला घाबरत घाबरत विचारलं, कारण की त्याला देखील या रहस्याचा उलगडा करायचा होता आणि या अध्याय या रहस्याचा शेवटचा अध्याय अजून येणं बाकीचं होतं. कारण की विजयकुमार तिला म्हणाला की तू कुठं गेली होतीस? तू खरं जिवंत आहेस तर मला दाखव, तू खरं सिद्ध कर. तर ती समोर आली. विजयकुमारला तिने चिमटा घेतला आणि ती म्हणाली, बघ मी खरी आहे म्हणून. आणि आता तिथल्या गावातल्या लोकांचे देखील पायाखालची जमीन सरकली होती, कारण की ती महिला आता जिवंत होती. आता लोकांना वाटलं की मृतदेह कदाचित दुसरीचा होता, दुसरीचा जाळला आणि मग ही त्या ठिकाणी बाजूला राहिली. पण त्यावेळेस तिनं विचारलं, विजयकुमार काय झालं? तिला विजयकुमारनं विचारलं, तू कुठे गेली होती? तर ती म्हणाली, मी बचत गटाच्या कर्जाचा हप्ता भरण्यासाठी गेले होते, माझं काम लांबलं म्हणून परत यायला उशीर झाला. हे ऐकून सगळ्यांना धक्का बसला. सर्वांना आश्चर्य वाटू लागलं, सुनीता तर जिवंत आहे, मग स्मशानभूमीत ज्या महिलेवर अंत्यसंस्कार झाले ती कोण महिला होती? आता अतिशय महत्वाचं रहस्य आता इथून पुढे उलगडणार होतं. विजयकुमारनं तिला विचारलं, पण तुझा फोन बंद का होता? सुनीता म्हणाली, फोनची बॅटरी संपली होती आणि मी चार्ज करायला विसरले होते. दहा दिवस हिच्या फोनची बॅटरी लागत नव्हती, चार्ज करायला विसरली होती. हे सगळे ऐकून हादरले. पण याहीपेक्षा मोठा धक्का जेव्हा बसला, जेव्हा सुनीताला समजलं की तिच्यावर अंत्यसंस्कार झाले आहे आणि तिला खूप भीती वाटू लागली. आणि इथंच ती महत्वाची घटना घडली आणि जिथे खरा रहस्याचा उलगडा झाला. तिने पाहिलं, लोक माझ्याकडे विचित्र नजरेने पाहत आहे, माझ्या जागी दुसऱ्या कोणाला तरी जाळलं आहे. आणि हे ऐकल्यानंतर ती तिथून पुन्हा पसार झाली. पुन्हा तिचा फोन बंद झाला आणि पुन्हा एकदा विजयला आता काहीच कळत नव्हतं. ती नेमकं भूत होती की खरोखर सुनीता आली होती. पोलिसही चक्रावून गेले. त्यांनी तात्काळ घटनेची चौकशी पुन्हा सुरू केली. सुनीताचा पुन्हा शोध सुरू केला. काही दिवसांनी तिचा फोन पुन्हा सुरू झाला. पोलिसांनी तिच्या फोनवर संपर्क साधून तिची मनधरणी करून पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. पोलीस ठाण्यात सुनीताने सांगितलं की मी घाबरले होते आणि तिने खरंच सत्य उघड केलं. माझ्यावर अंत्यसंस्कार झाले आहे हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला, त्यामुळे मी पुन्हा एकदा लपून राहिले. पोलिसांनी तिला दिलासा दिला आणि सांगितले की आम्ही आता चौकशी करत आहोत की तुमच्यावर अंत्यसंस्कार कसे झाले आणि त्या मृतदेहाची ओळख काय. पोलिसांनी विजयकुमारला पुन्हा बोलावून घेतले आणि विचारले, विजयकुमार तुम्ही मृतदेहाची ओळख कशी पटवली? विजयकुमारनं पुन्हा सांगितलं, तिच्या गालावर तीळ होता आणि अगदी सुनीतासारखाच. पोलिसांनी मृतदेहाचं वर्णन पुन्हा तपासलं. त्यांना समजलं की मृतदेहाच्या गालावर तीळ होता हे खरा, पण त्यासोबत अजूनही काही खुणा होत्या ज्या विजयकुमारच्या दुःखाच्या भरात दुर्लक्षित केल्या. ही घटना संपूर्ण जयसिंगपुरा शहरात वाऱ्यासारखी पसरली. लोक एकमेकांना विचारू लागले, कोण होती ती महिला जिच्यावर अंत्यसंस्कार झाले? गालावरील तीर इतका महत्वाचा ठरला की एका निष्पाप मृतदेहावर दुसऱ्या महिलेचा अंत्यसंस्कार झाला.
या घटनेचं रहस्य अजूनही उलगडले नाही. ती अज्ञात महिला कोण होती, तिला कोणी मारलं होतं, या प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी पोलीस अजूनही प्रयत्न करत आहे. पण या घटनेने एका गोष्टीची जाणीव करून दिली की कधी कधी एक छोटीशी चूक किती मोठा गोंधळ निर्माण करू शकते. एका लहानशा खुनेमुळे एका निर्दोष मृतदेहाची ओळखही पुसली जाऊ शकते. मंडळी, या घटनेवर तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही एक सत्यकथा आहे. असे रहस्यमय प्रकार आपल्या आजूबाजूला घडत असतात, त्यामुळे नेहमी सतर्क राहा. कोणत्याही गोष्टीची खात्री करूनच पुढे पाऊल टाका. तुम्हाला अशाच आणखी सत्यकथांमध्ये रस असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क राहा, सावधान राहा. धन्यवाद.